कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ज्येष्ठ दिग्दर्शक सचिन पिळगावकर निर्मित नवरा माझा नवसाचा टू या मराठी चित्रपटात रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड तालुक्यातील स्नेहज्योती अंध विद्यालयातील विद्यार्थ्यांनी भूमिका साकारली आहे. गणपतीपुळे येथे चित्रपटात नवस फेडण्याच्या क्षणी त्यांनी ही भूमिका साकारली असून सध्या प्रदर्शित झालेला हा चित्रपट खेडमधील चित्रपटगृहात जाऊन स्नेहज्योती अंध विद्यालयातील या विद्यार्थ्यांनी अनुभवलाय. चित्रपटात संधी मिळाल्याचा विद्यार्थ्यांना झालेला आनंद पाहुयात या स्पेशल रिपोर्टमधून. नवरा माझा नवसाचा टू या चित्रपटात कोकणातील निसर्गाबरोबरच भाषा, जीवनशैली, संस्कृतीचं देखील दर्शन घडतंय. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, सचिन पिळगावकर, स्वप्नील जोशी तसेच वैभव मांगले व अन्य कलाकारांनी आपली भूमिका या चित्रपटात उत्तमपणे साकारली आहे. हा चित्रपट निर्माण करताना शेवटच्या आणि मुख्य सीनच्या वेळी स्वप्नील जोशी यांना आपला नवस पूर्ण करायचा असतो आणि तोही चार चौघात. अशा वेळी या अंध विद्यार्थ्यांनी त्या मंदिराच्या गाभाऱ्यात एंट्री होते आणि ते आरती म्हणू लागतात आणि नवस पूर्ण होतो. तसेच या चित्रपटाचा क्लायमॅक्स देखील पूर्ण होतो. या चित्रपटात संधी स्वतः सचिन पिळगावकर या निर्मात्यांनी स्नेहज्योती अंधविद्यालयाचे संचालक उत्तम कुमार जैन तसेच अन्य पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून दिली गेली आहे. यात महत्त्वाचे म्हणजे ही आरती कोणत्या पार्श्वगायकांनी गायली नसून अंधविद्यालयातील विद्यार्थ्यांनीच स्वतः गायली आहे.
हे आमचे स्कूलची मुलं, यांनी आतापर्यंत दोन चित्रपटात काम केलंय, त्यांना संधी मिळाली आहे. एक नजरअंदाज चित्रपटांमध्ये आणि यापूर्वी एक. मुळात अंध अभिनय करू शकतात, अंध पिक्चरमध्ये अं, जाऊ शकतात किंवा अभिनय करू शकतात, हाच मुळात लोकांसाठी कौतुकाचा आणि औत्सुक्याचा विषय असतो. यांना बऱ्याच वेळेला सांगताना आपल्याला यांना जर सांगितलं की तुम्हाला इथं कुशी झोपायचंय, तर त्यांना कुशी म्हणजे काय कळत नाही. त्यामुळे त्यांना ते झोपून त्यांना सांगावं लागतं की अशा प्रकारे कुस असते, हात लावा मग कुशीवर, कारण त्यांनी ते पाहिलेलं नसतं. आणि अशी मुलं अभिनय क्षेत्रात कुठेतरी जाऊ शकतात आणि आपलं नाव करू शकतात, असे प्रयोग झालेत. म्हणून हा प्रयोग करायचा आमचा एक छोटा प्रयत्न आहे. यातून मुलांना करिअर होईल. सचिन सरांचा आमच्या आमचा एक म्युझिक ट्रम्प आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. राज्यभर आमचे त्याचे कार्यक्रम सुरू असतात फिल्म्यातून. त्याच्याकडे कुठेतरी या कार्यक्रमाचा प्रोमो राणे साहेबांना तो कळला आणि त्यांनी सांगितलं की या मुलांशी आपल्याला इथल्याच कोकणातल्या भूमीतल्या या कार्यक्रमासाठी ही मुलं आपल्याला हवेत. त्यांनी संपर्क केला, सचिन पिळगावकर सर स्वतःनी संपर्क केला आणि मला तुमची मुलं आपल्याला हवेत तर मला देऊ शकशील का? म्हटलं एका अटीवर, त्यांच्याकडनं सीन बघितला, त्यांनी विचारलं, त्यांना म्हटलं तुम्ही आमची मुलं जी आरती म्हणतील त्या प्लेबॅक सिंगर देणार आहे का? त्यामुळे बिलकुल नाही, हा प्रिव्हिलेज आहे तुमच्या मुलांसाठी, त्यांच्या आवाजातीलच ओरिजिनल पिक्चर मध्ये मी तिथे ते गाणं चित्रित करणार आहे आणि हा आमच्यासाठी मोठा सन्मान आणि मुलांसाठी सन्मान आहे. त्याच आवाजातील त्यांनी ते चित्रीकरण केलं. आमच्या मुलांनी ते फार छान दोन तीन दिवस शूटिंग मध्ये रमले. सचिन सर, स्वप्नील सर, जोशी म्हणजे आणि या सगळ्यांनी, सुप्रियाताई मॅडम, सबनीस, या सगळ्यांनी खूप अगदी कौतुकाने मुलांशी हवं नका पाहून त्यांच्याशी कनेक्ट होऊन त्यांना सीन समजवला. खूप छान गेले दिवस आणि मला वाटतं सगळ्यांनी शुभेच्छा द्यायला हवेत. हे सगळं त्या मुलांचं टॅलेंट आहे, आपण फक्त एक प्लॅटफॉर्म म्हणून काम करत असतो.
माझे नाव साहिल संतोष सिंग. इथं सगळे आल्या बरोबर सगळे एवढा आम्ही मस्त पिक्चर पिक्चर बघितली, काम केलं सुट्टीमध्ये. उत्तम सर आणि हा उत्तम सर उत्तम सर आणि सचिन सर, आम्ही त्यांनी आम्ही आम्हाला आम्ही पिक्चर बघितलं मस्त. आम्ही एवढा छान काम केलं आम्ही पिक्चर मध्ये सर. आम्ही
काय सांगशील, एका पिक्चर मध्ये झळकलायस तू,
काम केलं आम्ही पिक्चर मध्ये. नवरा नवसाचा भाग टू.
कसं तुझं आरती वगैरे म्हणायची, एकदा म्हणून दाखवा आरती.
बोलू का मी? सगळी मुलं सगळी म्हणतो सगळी.
तुला कसं वाटतंय?
मस्त वाटतं एकदम.
आतापर्यंत आम्ही ती दोन पिक्चर मध्ये काम केलंय, नजर अंदाज आणि हा. उत्तम काकांनी सचिन काकांशी बोललं बोलले की आमची मुलं आहेत अंध, त्यांना पिक्चर मध्ये सहभागी होता येईल का? म्हणजे आम्ही आरती म्हटली.
मंडणगड तालुक्यातील घराडी येथील स्नेहज्योती अंधविद्यालयातील या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी खेडचे उपविभागीय अधिकारी शिवाजीराव जगताप यांनी या मुलांना चित्रपट पाहता येणार नाही, मात्र खेडमधील चित्रपटगृहात त्यांना आणून त्यांना चित्रपटगृहात बसून तो चित्रपट अनुभवण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे.
यशस्नेहा ट्रस्ट संचलित अंधविद्यालय आहे, त्या त्यातील विद्यार्थ्यांनी त्या नवरा माझा नवसाचा भाग दोन या सिनेमामध्ये काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक छान आरती त्यांनी गायलेली आहे. खूप अभिमान वाटला की खेड तालुक्यातील खेड आपल्या शहराच्या जवळीलच एका अंधविद्यालयातील विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये काम केले. खूप छान आरती म्हटलेली आहे, त्याचा खूप अभिमान अभिमान वाटलेला आहे. आणि त्यांच्यासोबत आज माझ्या कुटुंबासहितही मला सिनेमा पाहायला खूप छान वाटलं.
दुर्वी पूर्वी प्रेम कृपा दया सर्वांगी सुंदर उपशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळा. जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन माते मन कामना
विशेष म्हणजे नवरा माझा नवसाचा या चित्रपटात कोकणातील निसर्ग सौंदर्याबरोबरच जीवनशैली सुद्धा दाखवण्यात आली आहे. मात्र निर्माता सचिन पिळगावकर यांनी अत्यंत दुर्गम ठिकाणी असलेल्या अंधविद्यालयातील विद्यार्थ्यांना संधी देऊन त्यांच्या माध्यमातून चित्रपटातील मुख्य भूमिका साकारून घेतली आहे, हे कौतुकास्पद आहे. चित्रपटात झळकल्यामुळे या अंधविद्यालयातील विद्यार्थ्यांचे कौतुक तर होत आहेच, मात्र त्यांना विविध क्षेत्रात संधी उपलब्ध होण्याची शक्यता देखील निर्माण झाली आहे.